देवणी येथे असलेले श्री मोबाईल शॉपी जळून खाक, कापड दुकान व भावना लेडीज एम्पोरियम दुकानाचे साहित्य जळून लाखोंचे नुकसान. KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे मारुती गुंडिले नळगीरकर. लातूर जिल्ह्यातील देवणी येथे मिनी मार्केटमध्ये असलेल्या डोंगरे कॉम्प्लेक्समधील रामेश्वर त्र्यंबक कांबळे भाकसखेडकर यांच्या मोबाईल शॉपीला शार्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मोबाईल दुरुस्तीसाठी लागणाऱ्या मशिनी जळून खाक झाल्या आहेत. मोबाईल संबंधित वस्तू या आगीत जळून खाक झाल्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून या शेजारी असलेल्या आप्पा म्हणून तसं या कापड दुकानाचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे कापड दुकान मालक संगमेश्वर चाफे यांनी सांगितले. या आगीच्या झळा बाजूला असलेल्या भावना लेडीज एम्पोरियमलाही बसल्या असल्याचे दीपक कल्याणकर यांनी सांगितले असून ही घटना संध्याकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मोबाईल शॉपी बंद असताना अचानक आग लागल्याने निदर्शनास आल्याबरोबर मोबाईल शॉपीसमोरील SR connection या कापड दुकानाचे मालक हुसेन शेख अंबानगरकर व दीपक कल्याणकर यांनी मोबाईल शॉपीचे लॉक तोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचे रौद्ररूप धारण केल्यामुळे देवणी नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले. तोपर्यंत आप्पा म्हणून तसं या कापड दुकानाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. पुणे येथील रील स्टार आप्पा यांच्या प्रेरणेतून संगमेश्वर मोहन चाफे यांनी कापड दुकान लाखो रुपये खर्च करून सुरू केले होते. मात्र त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरले असून गेल्या दीपावलीमध्ये दीपक कल्याणकर यांनी Bhavana ladies emporium and gift centre टाकले होते. मकर संक्रांत असल्यामुळे बाजारात बरीच दळणवळण होती. संबंधित श्री मोबाईल शॉपी यांचे नातेवाईक मयत झाल्यामुळे शॉपी बंद असल्याचेही सांगण्यात येत आहे. या घटनेचे गांभीर्य पाहून देवणी नगरीचे कर्तव्यदक्ष उपनगराध्यक्ष अमित मानकरी, संजय घोरपडे यांनी आपल्या अग्निशामक दलाच्या कर्मचारी यांना सोबत घेऊन आग आटोक्यात आणली. त्यासोबत देवणी येथील शिवाभाऊ कांबळे व मिनी मार्केटमधील लोकांनीही आग विझवण्यासाठी मदत केली. याप्रसंगी देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक माननीय भीमराव गायकवाड साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल उस्तुर्गे साहेब उपस्थित होते. तर देवणीचे तहसीलदार माननीय सोमनाथ वाडकर साहेब यांना वारंवार कॉल करून त्यांनी कोणाचाही कॉल घेतला नाही. सर्व काही होऊन गेल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब यांनी घटनास्थळी भेट दिल्याचे सांगण्यात येत आहे. उशिरापर्यंत या घटनेचा पंचनामा झाला नसल्याचे कळून आले आहे. देवणी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.